नववर्षाचे स्वागत मोठ्या जल्लोषात करण्याची सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. थर्टी फर्स्टच्या रात्री दारू पिऊन नशेत वाहन चालवण्याने अनेक ठिकाणी अपघाताच्या घटना अधिक घडतात. वाहन चालकांनी दारू पिऊन गाडी चालवू नये असे आवाहन करूनही वाहन चालकांकडून सर्रासपणे वाहन चालवली जातात. यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत असल्याने आता हे अपघात रोखण्यासाठी वाहतूक पोलीस सज्ज झाले असून कल्याण डोंबिवली परिसरात गेल्या दोन दिवसांपासून जागोजागी नाकाबंदी लावत ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम हाती घेत तळीरामांविरोधात थर्टी फर्स्ट फिवर उतरेपर्यंत शहरात कठोर कारवाईचा बडगा उचलला आहे. शहरात उत्साहाचे वातावरण असल्याने त्यात तळीरामांमुळे बाधा येऊ नये म्हणून डोंबिवली पूर्वेतील वाहतूक पोलीस सक्रिय झाले आहेत. वादविवाद, अपघाताच्या घटना घडू नयेत यासाठी पोलिसांनी तळीरामांविरोधात विशेष मोहीम हाती घेतली आहे. इतर दिवसांच्या तुलनेत थर्टी फर्स्ट डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस आधीपासूनच आणखी मोठ्या प्रमाणात नाकाबंदी करून तळीरामांची झिंग उतरवण्यात येणार आहे. मद्यपान करून गाडी चालवताना सापडेल त्याच्यावर मोटार वाहन कायदा एकशे पंच्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात येणार असून यात संबंधित तळीरामांचा वाहन परवाना देखील रद्द केला जात आहे. त्याचबरोबर दहा ते पंधरा हजारपर्यंत दंडात्मक कारवाई अन्यथा दोन्ही कारवाया केल्या जात असून गेल्या चोवीस तासात पंधरापेक्षा अधिक जणांवर कारवाई करत लाखोंचा दंड देखील वसूल केला असून दारू पिऊन गाडी चालवू नये असे आवाहन वाहतूक पोलिसांकडून केले जात आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.